गट पानभोसी अखंडित रोज एक रोप लागवड चळवळ व संगोपन चळवळ. आजचा एक हजारवा दिवस पानभोसी आणि पानभोसी परिसरामध्ये निसर्ग सेवेच्या सानिध्यामध्ये येऊन सुरुवातीला सुशांत घोडके साहेब वनाधिकारी यांच्या संकल्पनेतून ही फार मोठ्या उपक्रमाची संकल्पना जीवन झाली आणि पानभोसीचे एक निसर्गसेवक म्हणून अशोक पाटील प्रथमतः, त्यानंतर मी बळवंत भोसीकर, त्यानंतर मनोहर नायकवाडे गुरुजी, शिवराज पाटील गोंड, संग्राम गुरुजी नरंगले, कैलास घोडके, शंकरराव घोडके, बाबुराव भोसीकर, त्यानंतर Shyam Patil Lungare, Shivdas Naikwade L I C agent, त्यानंतर शिवदास नायकवाडे सर, अशा असंख्य निसर्ग सेवकांच्या सानिध्यातून निसर्ग सेवक गटाचा एक वेगळा आविष्कार साजरा झाला. सुरुवातीला फक्त संकल्पना झाड लावणं हाच होता उद्देश, पण त्यामध्ये वाढ होत गेली आणि हा आज वटवृक्ष झाला. मुळामध्ये ही संकल्पना फक्त झाड लावणं आणि फ्लॅश मारणं हा उद्देश नव्हता, तर तो जगवणं, निसर्गाच्या संध्यात आल्याच्या नंतर निसर्गाचं स्वरूप काय राहतं आणि त्याचं महत्त्व काय हे आम्हाला कळालं. वृक्ष लागवड आणि संगोपन चळवळ ही छोटी न राहता ती मोठ्या संकल्पनेत विस्तारित गेली. जसं की आता वाढदिवस केक कापणे हे फॅशन झाली. लोकांचं दिसण्यापेक्षा असण्याला महत्त्व जास्त असतं कुठल्याही क्षेत्रामध्ये, आणि वरून झकझक मधून भगभग असते, कारण लोक हसतात वेगवेगळ्या स्वरूपामध्ये. आम्हाला सुद्धा लोक हसायला लागली, वेडे झाले. पैशाचं काही उद्दिष्ट असेल, पैशासाठी काही लोक करत असतील किंवा कुठला पण काही कुठला साहेबाचा वन अधिकारी असल्यामुळं काही उद्देश असेल, अशा प्रकारचं होतं. पण निस्वार्थ भावनेनं लोकसहभागातून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये इथं वृक्ष लागवड आणि संगोपन चालू झाले. त्यामध्ये जन्मदिवस असेल, आम्ही वाढदिवस म्हणत नाही, जन्मदिवस, त्यानंतर लग्न वाढदिवस असेल, त्यानंतर जयंती, पुण्यतिथी किंवा कुठल्याही आनंदाचा दुःखाचा क्षण असो, आम्ही झाड लावून आणि त्याचं संगोपन करतो. मोठ्या प्रमाणामध्ये आपण सुद्धा या एक हजार दिवसाला एवढं मोठं अनमोल आपलं सहकार्य लाभलं आणि मोठ्या क्षेत्रामध्ये तुम्ही एवढं विस्तारित स्वरूप शिबिर राबवून राबवलं, त्याबद्दल सर्व निसर्ग सेवा गटाच्या वतीनं व माझ्याही वतीनं धन मनपूर्वक धन्यवाद देतो, आभारी मानतो.